Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
मी जे बोललो ते संसदीय शब्द आहेत, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. हा संसदीय शब्द आहे, त्यामध्ये असंसदीय वक्तव्य नाही. च्या आईला हा संसदीय शब्द आहे, तुम्ही का असा अर्थ काढता? तुम्हाला जर संजय राऊत यांचे सर्व संसदीय शब्द वाटत असतील तर हा एक संसदीय शब्द आहे. त्यांच्या हिंदुत्वाचा ताबा राहुल गांधी यांनी घेतलाय. अनेक वर्षापासून गर्व से कहो हिंदू हे असं ऐकायची सवय होती, ती राहुल गांधी यांच्या सभेनंतर राहिली नाही. त्यांची हिंदुत्वाची कमांड राहुल गांधी यांच्याकडे आहे. काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाऊ नका म्हणून झालेला विषय होता. कोणाला अटक होणार म्हणून उठाव नाही, ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्यासाठी ठाम असल्यानं उठाव झाला होता. त्यांना महाराष्ट्र नाही भारत ओळखतो. ज्यांना आमदारांची व्याख्या कळली नाही त्यांनी बोलू नये. तुम्हाला चाळीस लोकांच्या उठावामुळे महत्त्व मिळतं, याचा चांगला लाभ घ्या. आम्हाला कोण विचारतं, महाराष्ट्र जाणतो. तुम्हाला विचारायला कुणी राहिले नाही आहे तिथं भजन करा.
संयमपणाने आतापर्यंत बोलत होते, पण आज तुमची जीभ घसरली. तुम्ही असं म्हणाले की जो राम का नहीं है वो किसी काम का नहीं, जा भोसडे में.
हा संसदीय शब्द, असंसदीय नाही. म्हणून मी जे काही बोललो ते संसदीय शब्द घेऊनच मी बोललेलो आहे, त्यामध्ये असंसदीय असं कोणतंही वाक्य मी वापरलेलं नाही.
तो पूर्ण वाक्य ऐकल्यानंतर पुढं च्या आईला असा पण शब्द आहे. आणि विशेष म्हणजे तुमच्या या मेळाव्यामध्ये, पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये व्यासपीठावर महिला होत्या, समोर महिला होत्या, सगळे पुरुष आहेत आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही
ज्या आईला सुद्धा असंसदीय शब्द नाहीच ना, संसदीय शब्द आहे, का त्याचा गैरसमज अर्थ काढता तुम्ही? म्हणून आम्ही कोणताही कुणाचा अपमान करण्यासाठी बोलत नाही, कुणाचा अपमान होणे होऊ द्यायचा नसतो आणि आम्ही ते करणार पण नाही.
म्हणजे ज्या भोसडे में हा शब्द आक्षेपार्ह नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, तो संसदीय शब्द आहे. जर संजय राऊतचे सगळे शब्द तुम्हाला संसदीय वाटत असेल, त्यातला हा एक संसदीय शब्द आहे.
कालच्या सभेवरून, कालच्या रॅलीवरून तुम्ही फार गंभीर टीका केली की युवा नेता पायाला जखमी झाली आणि मग ते निघून गेले आणि
मला जे काही माहिती मिळाली, काल त्यांची रॅली होती, रॅलीमध्ये काही त्या रथ म्हणा किंवा कशावर ते चढलेले होते, त्यातल्या त्यामध्ये आतमध्ये कोणतरी पडलं आणि त्यांच्या पायाला मार लागल्यामुळं ते रॅली सोडून नंतर ते निघून गेले आणि आजचे त्यांचे दिवसभराचे कार्यक्रम त्यामुळे रद्द केले, अशी मला माहिती जी मिळाली त्या माहितीच्या आधारे मी हे बोललेलो आहे.
त्यांच्या हिंदुत्वावर सुद्धा आक्षेप घेतला काल त्यांच्या रॅलीमध्ये. आता न दिसणारे माणसं सोबत होते.
आणि त्यांचं हिंदुत्व राहिलं कुठं?
त्यांचा हिंदुत्वाचा ताबा कधीच त्या राहुल गांधींनी घेतलेला आहे. ज्या दिवशी शिवाजी पार्कवर राहुल गांधीची सभा झाली आणि ज्या मैदानावर आम्हाला अनेक वर्षापासून गर्व से कहो हम हिंदू ही घोषणा ऐकायची जी सवय होती, ती सवय आता त्या त्या सभेमुळं त्या ठिकाणी कुठेही ती घोषणा दिसली नाही. त्या ठिकाणी क-, कधी बाकीचे जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिसल्या नाही. म्हणून आता गर्व से कहो हिंदू आहे किंवा हिंदुत्वाचा नारा जे देत होते, आता त्यांची ती मक्तेदारी संपली आणि त्यांचा आता बॉस हायकमांड ज्याला म्हणतात ते राहुल गांधी झाल्यामुळं आता त्यांनी यावर बोलू नये अशी आमची सुद्धा इच्छा आहे.
फोन टॅपिंग फोन टॅपिंग प्रकरणात फडणवीसांना फडणवीसांना अटक होईल अशी भीती होती, म्हणून त्यांनी पक्ष फोडले.
जोरात बोला ना.
एकनाथ शिंदेंना पक्ष फोडायला सांगितले, आमदार फोडायला सांगितले, असं राऊत म्हणतात.
फोन टॅपिंग प्रकरण वगैरे नाही. आम्ही अनेक वेळेला या संदर्भामध्ये उद्धव साहेबांशी अनेक बैठका घेतलेल्या आहेत, याचा सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर राहू नका अशी मागणी आम्ही अनेक वेळा बैठकीमध्ये केली. शिंदे साहेबांनी स्वतः जाऊन सांगितलं, आमदाराच्या भावना कळवल्या होत्या, परंतु त्याच्याकडे गांभीर्यानं न पाहता अखेरला मी जे करेल ते खरं या ज्या ज्या आडमुठ्या भूमिकेत ते होते त्यामुळं झालेला उठाव आहे. कुणाला अटक होणार होती नव्हती हा विषयच नव्हता. सर्व आमदारांची मागणी सर्व आमदारांनी केलेली होती, हे काय लपून राहिलेलं नाही. शिंदे साहेबांनी त्यांना वारंवार सांगितलं की आमदार नाराज आहे, त्यांची भूमिका समजून घ्या, तरी त्यांनी ऐकलं नाही. आणि आम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोडणार नाही या भूमिकेवर ते ठाम राहिल्यामुळं हा उठाव झाला. आणि जेव्हा उठाव झाला मग त्यांना कळालं की आता आपली सत्ता जाते, मग त्या टायमाला अनेकाला फोन करणे किंवा अनेकाला बोलणं हा त्या नंतरचा प्रकार आहे. म्हणून शिंदे साहेबांची भूमिका घेतली आणि जे काही त्यांनी मत मांडलं ते अत्यंत तंतोतंत खरं आहे.
चंद्रकांत.
पार्थ पवारला वाय सुरक्षा दिली, त्यावर अंबादास दानवे म्हणतात की ज्या आमदारांना कुत्रं ओळखत नाही त्या चाळीस आमदारांपर्यंत सुरक्षा पोहोचवलेली आहे, त्यांना सुरक्षा दिली आहे, ती सुरक्षा काढून घ्यायला हवी.
त्यांना पूर्ण महा-, महाराष्ट्राने भारत ओळखतो त्यांनी केलेल्या उठावाला. आणि ज्यांना आणखीन याच्याबद्दल माहिती नाही, आणखी नॉलेज नाही आहे, आमदाराची व्याख्या ज्याला आणखी पूर्णपणे समजली नाही, त्यांनी याच्यावर भाष्य करू नये. तुमच्या सहकार्याला कुत्रं ओळखत नाही असं म्हणतात, ते तुम्हाला कोणतं कुत्रं ओळखतंय? तुम्ही हे सर्व जे मिळतंय ते आमच्या उठावामुळे मिळतंय, त्या चाळीस मुळे तुम्हाला हे सर्व वैभव प्राप्त झालं हे विसरू नका. म्हणून आता त्याच्यावर तुम्ही जास्त भाष्य करण्याच्या भानगडीत पडू नका. जी तुम्हाला सुविधा मिळते त्या सुविधेचा लाभ घ्या. जर, जर स्वाभिमानी असाल तर ते सगळे सुरक्षा तुम्ही सो-, सोडून द्या, मग आम्ही कुठेतरी मानू की तुम्हाला त्याची गरज नाही.
नाही, पण ते त्यांचं म्हणणं असं आहे की ते तीस चाळीस जी लोक आहेत त्यांना कुत्रही विचारत नसेल तरी सिक्युरिटी आहे. जसं तुम्हाला खरंच विचारतंय का सिक्युरिटीची गरज आहे का, त्याचं त्याचं काय आहे?
<laughs> आम्हाला कोण विचारतं न विचारतं ह्या महाराष्ट्र जाणतोय, पण एवढं निश्चित आहे तुमच्याकडे आता तुम्हाला विचारायलाच कोणी राहिलेलं नाही, हे सत्यता आहे. एकही माणूस तुमच्याकडे आता उरला नाही ज्याला विचारावं असं वाटेल.
अं,
म्हणून सर्वजण आता डब्यात गेलेले आहात, तिथंच आता फक्त भजन करा, बाकीच्याची चिंता करू नका.
ओके ओके बहुत बहुत शुक्रिया.
काल चंद्रकांत खैरे यांची रॅली झाली, त्यांनी असं म्हटलंय की चंद्रकांत खैरे साहेबांची रॅली झाली का, त्या रॅलीमध्ये भाषण करताना त्यांनी असं म्हटलं की एका डोंगराच्या दारू दारूचे दुकान उघडल्याचा आरोप केला होता.
हा,
या संदर्भात त्यांनी
हे बघा, इलेक्शनच्या काळामध्ये असे आरोप करणं प्रत्यारोप करणं चालत राहील. उद्या जर त्यांच्याबद्दलचा जर आम्ही काही आक्षेपार्थ बोललो तर ते त्यांना महागात पडेल. म्हणून जिभेवर कंट्रोल ठेवा. आपण केलेले अंधारातले कृष्ण कृत्य लोकांसमोर येऊ देऊ नका. आले तर त्यांचा तुम्हाला पश्चाताप होईल एवढं मात्र निश्चित आहे.
उमेदवारीनंतर काही स्थानिक नाराज होते, नाराजी दूर झाली का त्यांची?
आमच्यात नाराजी वगैरे काही नसते हो. आमच्याकडे आदेश पद्धती आहे. एकदा उमेदवार जिंकला झाला तो आपापल्या कामाला लागतो आणि सर्वजण आपापल्या महायुतीचा प्रचार करणार, त्याबद्दल कोणती शंका घेऊ नका.
नाही, त्यांनी पोस्ट पण टाकली होती, त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, इच्छा व्यक्त केली होती, तरी त्यांच्या मनात असतं ना काहीतरी.
अहो, नाराज होणार नाही तर तो माणूसच कसला? तुमच्यामध्ये नाराजगी हा शब्द नसेलच. जर त्याला बोलताच येत नसेल तर त्याला सुद्धा काही काउंट केलं जात नाही. प्रत्येकाने आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, हा त्याचा अधिकार असतो आणि त्याला कुणाशी काही विरोध असायचं काही कारण नाही.
तुमच्या शेजारी बसलेला माणूस पण नाराजच आहे.
हा, तेच सांगतो.
दिसला असता का तो?
आता बरोबर दिसलं तुम्हाला काय वाईट वाटतंय का?
बरं, हे हे सगळं करताय तुम्ही, नाराजांची नाराजी दूर करता करता अनेकांना कुठल्या कुठल्या घटनांना सामोरं जावं लागतं.
<laughs>
काय काय आश्वासने देताय तुम्ही नाराजी दूर करण्यासाठी?
सगळेजण मिळून काम करूया, सबका भला होगा, कोई किसी की चिंता मत करो.
बस.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.